कुठे कळत नाही त्यास काय.
हम्म.
पण त्याच्याच त्याचं पोकळा एवढंच म्हणायचं नाही तर काय झालं सर.
तेवढं.
बरं कुठे कुठे ती कळायचं म्हणून खात जरा आलो पाहिजे का नको?
कोणती काच घालताय?
हा
कोणती काच?
खाद या सुग्रा असं शेण पण हे.
तेच आहे ना.
होय. खादीचं काय ते खात्याला काय ते असेल तर त्याचा काय हे व्हायचं
हम्म. आणि काल तर थोडं फरक पडलाय की नाही? पाय हम्म, पाय वगैरे दर्द होतं, हात
जरासा आहे त्याच्यात साधारण. एकदम घरी बघा तो हे करणार तिला ते नेट चुकवणार एवढंच.
म्हणजे फा फरक थोडा पडला आहे.
होय.
ते तुम्ही मॅट असेल, मॅट घ्यायला गेला. मॅट मॅट आहे.
हा मॅट नाही.
लबराचं मॅट असते ते.
मॅट रबराचं मॅट आहे.
ते माहिती आहे, मॅट माहिती आहे का ते?
ते कसं आता ते थोडं फरशीचं बुडत असेल ना त्याला.
ते तिला नेट लागवलं आहे त्यास.
हम्म. ते मॅट असलं चांगली गोष्ट आहे.
बरोबर आता आणायला पाहिजे ते.
मॅट असलं हो.
सकाळी सकाळी धुवून बघवलं त्याच्या सगळं गरम पाणी मिठाचं पाणी आहे.
आणि ते पलीकडचं काय झालं पिसूचं?
तांबीचं ते सगळं बघून आहे ते मागे बनवलं.
हां, त्या फरक थोडाफार काय?
चल त्याला उन्हात बांधावं त्याला.
तर हिला
त्या त्याला
पलीकडचं थोडं पलीकडचं लय जास्त कोमट झालं ना वातावरण.
तिला हा वातावरण कोमट आहे.
हम्म, थोडं उन्हात फिरवायला पाहिजे त्याला.
हे बघा इथं त्याला वास बी नाही हो, काय नाही त्याला.
पाऊस नाही काही नाही ना.
धरा.
हे बघा की सुटल्यासारखं घ्या.
हम्म, सुक चल.
हा?
इंजेक्शनवर सुकून जाते ते.
वाळते ते धरा.
वाळतं वाळतं.
धरा ते येसन धरा. हां,
हो गप, हो गप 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 हो.
मग आता उभं राहिली का कालपासून?
आता हे जरासं असं टेकल्याच करते.
ते
होय.
कालपासून फरक पडला असेल.
मग त्या गेलातच काय ते मला फरक असं वाटतंय त्याला.
सकाळी दोन बघितलं ना काय झालं? काय नाही इंजेक्शन.
काय नाही मी त्याच्यात.
काय नाही इंजेक्शन होऊन जातं.
हा?
होऊन जातं इंजेक्शन.
हो गप गप हो हो गप. हं? गोळ्या वगैरे काय नाही. कुठे कसं करणार याचं काय ते?
नाही कारण थोडं खाज वगैरे वाटते का पहिल्यापेक्षा?
तसं काय नाही खास त्याला खाज नव्हतीच हो.
काय त्याला उन्हात बांधावं. उन्हात ते कसं लय एकदम भिंत पण लय जवळ झाले.
जाम झालं.
हां, थांबल्या गेल्या त्याला. मोकळं पाहिजे त्याला वातावरण. कारण त्या गायला इकडे घ्या की मग ह्या छोट्या गायला तिकडे बांधा मग.
हां.
हां, तिकडे मोकळं राहील ते हवेशीर. पाट्या खाली असं पहिले बसत होती का जास्त?
हा?
बसत होती जास्त करून?
असं लय बशीत रे बंद नाही ते बंद नाही ते.
बसत नाही.
होय
थोडा पाट्या खाली घ्या आता.
होय होय तसं टेकायला एकदम असं धरी चिटगळावर.
हां हां, एकदम उभी तरी. होय होय होय.
होईल होईल, कमी होते.
ते खाण्यापिण्याचं तसं काय त्याला काय दुधाचं नसं काय हे नाही.
नाही ना, उभी तर राहायला पाहिजे ना असे.
हां होय तो हो तसा नीट.
हम्म.
मी या वर काय ते सटाप टाकलं असेल काय ते हे म्हणून म्हणलो का ते काय नाही.
नाही नाही, ते काय नाही, तू बी झाली नसती तशी सटकला.
तर.